आसरा ब्रिज व वाढता रस्ता रुंदीकरणाच्या कामामुळे येथील रहिवाशांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. महापालिका कर्मचाऱ्यांकडून तातडीने मदतीची अपेक्षा असताना उलट नागरिकांवरच अडचणी वाढत आहे. ब्रिजजवळील कामामुळे तात्पुरते पाण्याचे कनेक्शन तोडले गेले. त्यानंतर रेल्वे अधिकाऱ्यांनी रहिवाशांची गैरसोय टाळण्यासाठी तात्पुरते पाणी कनेक्शन दिले. मात्र आता झोन अधिकारी हेच तात्पुरते कनेक्शन काढण्यास सांगत असून नागरिकांच्या तक्रारी न सोडवता काही जणांकडून 600 ते 800 रुपये पावतीविना मागितल्याच्या तक्रारी समोर आल्या आहेत. काम थांबल्यामुळे परिसरात अनेक समस्या वाढल्या आहेत. खोदलेल्या खोल खड्ड्यात पाणी साचले असून शाळकरी मुले, वृद्ध, महिलांना तसेच दृष्टीहीन नागरिकांना जीवघेणा धोका निर्माण झाला आहे. दिवसाढवळ्या ब्रिज परिसरातून बांधकाम साहित्य चोरी होत असल्याचीही माहिती मिळते. पिण्याच्या पाण्यावरून वाद, कमी दाबाचा पाणी पुरवठा, खोदलेल्या रस्त्यामुळे वाहतूक कोंडी, ये-जा करण्यास अडचण या समस्या गंभीर बनल्या आहेत. 45 वर्षे जुना रेल्वे ब्रिज तपासणी न करता जड वाहनांच्या वाहतुकीसाठी वापरला जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. हॉस्पिटल, शाळा, वृद्धाश्रम, पाळणाघर आणि डीमार्टकडे जाणारा मार्ग बाधित झाला असून येथील रहिवाशांना घराबाहेर पडणेही कठीण झाले आहे. रेल्वे व महापालिकेतील वादाचे दुष्परिणाम सामान्य नागरिकांना भोगावे लागत आहेत. Camera person Vijay Kumar. Report, Brilliant Time, Santosh Jagti.